नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज ना आपण मस्त असं चिकनपेक्षाही भारी रस्सा बनवणार आहे आणि तो सुद्धा व्हेज रस्सा. तर आज आपण पाट्यावरती वाटून मस्त अशा कोयरीच्या शेंगा बनवणार आहोत. तर कोयरी शेंगांना दिसायला अशा असतात. तर त्यांना आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या आणि नंतर ना अशा त्याच्या फोडी करून घ्यायच्या. तर ही ना एक रानभाजी आहे, जास्त बाजारात विकायला येत नाही, म्हणजे तुरळक ठिकाणी ह्या बाजारामध्ये विकायला येतात. तर आमच्या शेतामध्येच याचा वेल आहे. तर या ना आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता ना याचे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, आता सगळे असे तुकडे करून घेतले. याचं ना असं पाण्याचे ना असं पाणी यातलं काढून टाकायचं, यामध्ये हळद घालायची आणि पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आणि यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. हे ना आता मी शेगडीवरती शिजवण्यासाठी ठेवून देणार आहे आणि हे एकदा मिक्स करून घेऊ. आता हे ना शिजवण्यासाठी ठेवून देऊ आणि मसाला काय काय लागणार ते बघूया. तर इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली, मिरची घेतली, खोबऱ्याचे तुकडे, धने आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतली. 3 कांदे असे चुलीमध्ये भाजून घेतले. तर इथं ना आता चुलीमध्ये ना सगळ्यात आधी ना आपण कांदे भाजून घेणार आहोत. त्यावरतून ना कोथिंबीर घालायची, थोडीशी हळद घालायची आणि तेल घालायचं आणि हे ना आपल्याला असं चांगलं भाजून घ्यायचं. कांदा, कोथिंबीर आणि हळदीमध्ये जर भाजून घेतलं ना तर याचे ना जे आपण ते ग्रेव्ही आणि रंग जो येतो ना तो याच्यामुळे ना खूप छान येतो. त्यामुळे ना कांदे भाजताना ना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, हळद आणि तेल घालून कांदा भाजून घ्यायचा. तर इथं ना आता खोबरं भाजून घेते आणि बाकीचे सगळे मसाले यामध्ये मी लगेच ॲड करणार आहे, कारण ना चुलीला ना चांगलं असं जाळं लागलं आहे आणि ना मसाले थोडे थोडे घातले की करपते, त्यामुळे ना आधी थोडंसं खोबरं भाजून घेतलं, कारण मग खोबरं भाजायला ना वेळ लागतो त्यामुळे. आणि हे बघा सगळे असे मसाल्याचे असे भाजून घेतले आणि हे ना आपण आता परत ताटामध्ये काढून घेऊ. आता ना आपण हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची, कारण ना ती जास्तच करपली असते ना, त्यामुळे ना ती मी सेपरेट भाजून घेणार आहे. ही पण आपल्याला हलकीशी लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. आता मिरची भाजून घ्यायची.
आता ना मिरची भाजून झाली, आता ना आपल्याला पाट्यावरती हा मसाला वाटून घ्यायचा. आता ना ही भाजी ना आपण चुलीवरती बनवणार आहे आणि पाट्यावरती याचा मसाला तयार करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की बनतेच, त्यामुळे पटापट सगळ्यांनी लाईक करा. आता ना मी हा सगळा मसाला पटपट वाटून घेते. मध्ये मध्ये थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन ना हा मसाला मी वाटून घेते. असं म्हणतात ना पाट्यावरती वाटलेलं ना याची ना छान चव लागते, म्हणतात नाही खरंच छान चव लागते पाट्यावरती वाटून केलं. पण काय होतं भरपूर सारा वेळ नसतो, त्यामुळे वेळेमुळे आपण पटकन मिक्सरला फिरवतो. तर आज ना काळ्या मसाल्याच्या शेंगा बनवायचे होते ना, त्यामुळे म्हणलं पाट्यावरतीच वाटा, म्हणजे ना शेंगाही अजूनच छान लागतात आणि पाट्यावरती वाटलं म्हणलं अजूनच छान लागते. आता ना मी सगळं मसाला इथं थोडं थोडं करून वाटून घेणार आहे. हे बघा आता खोबरंही वाटून झालं, लगेच काढून घेऊया. आता बाकीचे राहिलेले मसाले इथं वाटून घ्यायचे. आणि तुम्हाला ना चुलीवर केलेल्या रेसिपी आवडतात की गॅसवरती पाटीवर वाटलेल्या आवडत असतील ना, मला कमेंट करून नक्की सांगा. मग आपण ना सगळ्या रेसिपी ना चुलीवरती बनवू आणि पाट्यावरतीच त्याचं वाटण तयार करू. कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता सगळं इथं वाटून झालं आहे आणि हे बघा शेंगाही चांगले शिजल्यात. एक शेंग मी तुम्हाला असं फोडून दाखवते, छान अशी मऊ शेंग झाली आणि मसालाही सगळा तयार झालेला. आता ना आपण फोडणीसाठी काय काय लागणार ते बघूया. तर इथं ना कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलं, यामध्ये ना थोडीशी हळद घालायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आपण जे फक्त कांद्याचं जे वाटण बनवलं होतं ते मी बाजूला सेपरेट ठेवलं होतं, ते यामध्ये घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं याला परतून द्यायचं, म्हणजे ना भाजीला ना जो वरतून जो कलर येतो ना, जी तरी येते ना फक्त याचीच येते, त्यामुळे हे ना एकदम छान असं हे परतून घ्यायचं. आता हे सगळं असं चांगलं परतलं की यामध्ये ना आपल्याला पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये ना मी घालणार आहे 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही कितपत तिखट खाता ना त्यावरती ना मसाले घालायचे.
आता आम्ही खेडेकडचे, आम्हाला ना थोडं जास्तच तिखट आवडतं. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि या उकडलेल्या आपल्याला शेंगा घालायच्या. आता ना हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालं की यामध्ये ना याला थोडं 2 मिनटासाठी ना असं चांगलं परतू परतू घ्यायचं. आणि ह्या शेंगा जरी अशाच जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात, किंवा मग चुरून खाण्यासाठी अशी पातळ भाजी केली ना तरी रस्सा केला आहे तरीसुद्धा छान लागतात. आता हे मस्त याला तेल सुटलं की यामध्ये ना सगळा मसाला यामध्ये घालायचा वाटलेला आपण पाट्यावरती वाटलेला, आणि अजून पाणी घालून भाजीची ना कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आणि आता ही ना आता भाजी थोडीशी घट्टसर वाटते, यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे ना सगळ्यांसाठी भाजी खायला तयार होईल. आता यामध्ये मीठ घालायचं आणि याला आपल्याला अशी चांगली उकळी येऊ द्यायची. आता शेंगा शिजण्यासाठी पण आपण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ ना आता अंदाजाने घ्यायचं आणि ना एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि याला ना मस्त अशी उकळी येऊ देऊ. हे बघा अशी मस्त दणकून उकळी आली. याला ना आता मिक्स करू. आणि बघा आपली अशी मस्त छान कोयरीच्या शेंगा तयार झालेल्या आहे. आता वरतून ना अशी मस्त छान खूप सारी कोथिंबीर घालायची आणि थोडे थोडे नॉनव्हेजसारखेच दिसणारे शेंगा आणि चवीला ना तर एकदम ॲक्युरेट नॉनव्हेजसारखेच लागणारे शेंगा आपल्या तयार झालेल्या आहे. जर कुठेही तुम्हाला जवळी भाजी जर मिळत असेल ना एकदा अशी नक्की ट्राय करा. आणि कोणी कोणी भाजी खाल्ली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटूया अशाच मस्त छान पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खुश राहा. धन्यवाद.